मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. जामखेड तालुक्यातील खर्डा परिसराला वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय. रात्री सुमारे एक तास अचानक मोठ्या प्रमाणात वारा आणि पाऊस झाला, त्यामुळे अनेक घरांची पत्रेही उडून गेलेत, तर फळबागांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. खर्डा येथील प्रभावती बारगजे या राहत असणाऱ्या घरावरील छत उडून गेलं, त्यामुळे धान्यासह संसार उपयोगी वस्तूंचं मोठं नुकसान झालंय. शालेय विद्यार्थ्यांची वह्या पुस्तकं भिजली आहेत. तसेच लोखंडे शिवराम यांच्या कंपाऊंडवरती आणि भिंतीवरती झाड कोसळलंय, त्यामुळे कंपाऊंड आणि गेटचं मोठं नुकसान झालंय. तर हरिदास आहेर यांच्या पपई बागेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तसेच परिसरात अनेक ठिकाणी मोठमोठी झाडं उन्मळून पडली आहेत, त्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला आहे. त्याचबरोबर परिसरात अनेक ठिकाणी विविध स्वरूपाचं मोठं नुकसान झालंय. प्रशासनाच्या वतीनं सकाळीच पंचनामे सुरू झाले आहेत. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी सरपंच संजीवनी पाटील यांना दूरध्वनीवरनं झालेल्या घटनेची माहिती दिली आणि सभापती शिंदे यांनी प्रशासनाला पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. यावेळी खर्डा ग्रामपंचायतचे सरपंच सौ संजीवनी पाटील तसेच तालुका कृषी अधिकारी रवींद्र घुले, शिवराम लोखंडे तसेच ग्रामविकास अधिकारी मिसाळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक वैजनाथ पाटील, केशव वनवे तसेच मंडल अधिकारी नंदकुमार गव्हाणे, कृषी सहाय्यक गोपाळ घरे, मंडल कृषी अधिकारी कटके, तलाठी विकास मुराळे, ग्रामविकास अधिकारी बहिर यांच्यासह शेतकरी ग्रामस्थ इथे मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
गारपेटीने रात्री नुकसान झालं. त्या सा माननीय राम शिंदे साहेब यांना मी अ, फोन केला व त्यांना आमच्या खर्डा परिसरातले जी नुकसान झाले त्याची मी त्यांना माहिती दिली व त्यांनी तत्कालीन अ, हे केलं, सर्व अधिकारी पाठविले व या आमच्या खर्डाच्या लगत दोन किलोमीटर अंतरावर जी शिंदे वस्ती आहे त्या ठिकाणी बळीराम आहेर, त्या
हरिदास हरिदास बळीराम आहे.
हरिदास बळीराम आहेर त्यांच्या म, पपईच्या झा फळबागाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अक्षरशः शेतकरी कर्ज बा कर्ज काढून शे आपली शेती फुलवीत असतो. त्यांचा हातातोंडाशी आलेला घास अक्षरशः निसर्गाने हिरावून घेतला. तर आपल्याला त्यांना जास्तीत जास्त कधी कशी मदत करता येईल त्याकडे प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष द्यावं अशी विनंती करते.
तुम्ही आपल्या स्तरावरून काय पाठपुरावा करणार आहात?
आमचे खर्डा ग्रामपंचायतच्या वतीने जेवढे आम्हाला त्यांना मदत करता येईल, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले तर त्या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करू व प्रशासनावर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत करून त्यांचं जी नुकसान भरपाई करून द्यावी अशी मी कळकळीची विनंती करते.
प्रभावती माधव बारगजे.
काय काय झालं रात्री?
रात्री टीव्ही फुटली, धान्य भिजलं, कांदे लसूण भिजलं, आम्ही जोडपालो होत, घड्याळ उडून गेलं, सगळे कपडे उडून गेली घालायची गेली वाऱ्यानं. हा.
म्हणजे काय वादळ आलं का?
पिठ भिजली. हो, वादळ आलत, लय वादळ. हं, वादळ आलत लय. पीठ नाही राहिलं भाकरीला, सगळं भिजलं. काय आता आम्हाला दिलं काही तर बरं झालं, गरीबाला काहीतरी मदत. शेत पोत नाही आपलं, ह्यांचं करून खायला आलो तर देवाने आमच्यावर आणलं इग्न.
हरिदास बळीराम आहेर, खर्डा, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. अ, काल दिनांक नऊ रोजी अचानक अवकाळी पावसाने, चक्रीवादळ व पावसाने आमच्या बागेला खूप मोठा फटका बसला आणि हा जो बाग आहे या बागेवरती आमचा पूर्ण उदरनिर्वाह होता. आमच्या मुलांचे शिक्षण सगळं म्हणजे ह्याच्यावरतीच आमचं चालू आहे आणि मी कर्जबाजारी करून ह्याला खतं वगैरे दिले, औषधं दिले आणि हे- ह्या अवकाळीमुळं आमचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. तरी शासनाने आम्हाला याची भर नुकसान भरपाई द्यावी ही विनंती.
काल झालेल्या वादळी वारा आणि पाऊस त्यामुळे झालेले शेतकऱ्याचे नुकसान प्राध्यापक सभापती नामदार राम शिंदे यांनी आदेश दिलेले आहेत, तरी शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्याला मदत करावी.
काल रात्री दिनांक नऊ रोजी खर्डा येथे वादळी वारा व पाऊस, मोठा वादळ आणि पाऊस झाल्यामुळं या ठिकाणी घरांचे, शेती पिकाचे भरपूर नुकसान झाले. तर शेती पिकाच्या बाबतीत कृषी विभाग, महसूल विभाग व ग्रामपंचायत विभाग या तिन्ही यंत्रणाचा एकत्रितपणे आज प्रत्यक्ष शेतावर जाऊन पंचनामा चालू आहे. आज सर्व ठिकाणी जे नुकसान झाले ते पंचनामे पूर्ण कर केले जातील व सदरचा अहवाल शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी या यासाठी शासनाकडे लवकरात लवकर पाठवण्यात येईल.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं.
आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.